आपण बघत आहात AKP news मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
चोरीच्या रिक्षा घेऊन त्यास बनावट नंबर प्लेट लावून रिक्षा वापरणारा रामनाथ भाऊराव गोळेसर, वय चाळीस, राहणार विराज कॉलनी, कॅनडा कॉर्नर, नाशिक या चोरीच्या रिक्षासह नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असता त्यांनी आणखी पाच रिक्षा चोरल्याची कबुली दिली. ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा, अंबरनाथ, कळवा येथून चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या सहा रिक्षा हस्तगत करण्यात आल्या. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार विशाल काठे, देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, मुख्तार शेख, शरद सोनोने, प्रदीप मजदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, उत्तम पवार, विशाल देवरे, मुख्तार शेख, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, नितीन जगताप, समाधान पवार, सुखराम पवार, महिला पोलीस अंमलदार शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, अनुजा येवले आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.